नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली, आवक आलेली सोळाशे साठ क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार पाचशे, कमाल दर आहे तेरा हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे बारा हजार सातशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली नऊशे छप्पन क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार तीनशे नव्वद, कमाल दर आहे बारा हजार नऊशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे बारा हजार एकशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम, आवक आलेली एक हजार पन्नास क्विंटल, किमान दर आहे दहा हजार नऊशे, कमाल दर आहे बारा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेली एकशे एक्केचाळीस क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार, कमाल दर आहे तेवीस हजार, सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये.